अनेक वर्षांपासून प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या राहुरी नगरपरिषद निवडणुकीनं अखेर रंगतदार वळण घेतलंय. उमेदवारी अर्ज भरताना शहरामध्ये मोठ्या राजकीय उलथापालथी घडल्या आहेत. या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी एकूण एकशे सत्तर उमेदवार रिंगणामध्ये आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी तब्बल बारा जण मैदानामध्ये उतरले आहेत. त्यामुळे या निवडणुकीला आता अभूतपूर्व स्वरूप आलंय. सतरा नोव्हेंबर रोजी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष आणि नगरसेवक मिळून तब्बल एकशे ब्याऐंशी उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं प्रत्येक प्रभागामध्ये चुरशीची लढत होणार असं दिसून येत आहे. अनेकांना पक्षांकडनं तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल करत पक्षाला मोठं आवाहन दिलंय. त्यामुळे सर्वच पक्षांना आता अर्ज माघारीसाठी मतदारांपेक्षा इच्छुकांचीच अधिक मनधरणी करावी लागणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाकडनं भाऊसाहेब छबुराव मोरे, भाजपकडनं सुनील ठकाजी पवार, वंचित बहुजन आघाडीकडनं बापूसाहेब भाऊसाहेब माळी, तर शिवसेना शिंदे गटाकडनं ईश्वर नारायण मासरे यांनी अर्ज भरलाय. तर सकहरी शांताराम बर्डे, अंगराज हरिभाऊ पवार, नामदेव बंडू पवार, राहुल अशोक बर्डे, गुलाब मोहन बर्डे, मृणाल भाऊसाहेब मोरे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेत. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.